Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आर्ट अकॅडमीतर्फे आज बुलढाणा शहरातील ॲडेड हायस्कूल तसेच शारदा ज्ञानपीठाचे भव्य प्रांगणावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी कार्यालय बुलढाणा व बुलढाणा एज्युकेशन सोसायटी बुलढाणा यांचे संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मतदार दिन सशक्त लोकशाही करिता मतदार साक्षरता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त शपथ देण्यात आली आहे. आज राज्यभर काँग्रेस पक्षाकडून ईव्हीएमच्या विरोधात आंदोलने केली जात आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. काँग्रेसने ईव्हीएम हटावची मागणी निवडणुकांच्या आधी देखील केली होती. आता निवडणुका झाल्यानंतर जो निकाल समोर आला आहे तो निकाल अमान्य असून चुकीच्या पद्धतीने त्याचा आरोप करत काँग्रेसने पुन्हा एकदा ईव्हीएम हटावची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणावर घसरले असून एक कॅरेट केवळ ऐंशी ते शंभर रुपयांना विकले जात आहे. केवळ दोन ते अडीच रुपये किलो या दराने टोमॅटोची विक्री होत असून यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. खरीप हंगामातील कडधान्यांना हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याची लागवड केली आहे. यावेळी टोमॅटोची विक्रमी आवक झाली असून भाव घसरल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. जनतेम बाजारात आलेल्या तुरीचे भाव बारा हजार रुपये प्रति क्विंटलवरून सात ते आठ हजार रुपये पर्यंत खाली घसरले. यावर सरकारने नियंत्रण ठेवले नाही. त्यामुळे अमरावतीच्या बहिरम येथे शेतकरी नेते प्रकाश साबळे व गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी तूर रस्त्यावर फेकत सरकारच्या शेतकरी धोरणाचा विरोध केलाय. तर तुरीला बारा हजार रुपये हमीभाव सरकारने द्यावा अशी मागणी करत केंद्र व राज्य सरकारचा निषेध करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. भंडारा जिल्ह्यातील जवाहर नगर येथील आयुध निर्माण कंपनीमध्ये स्फोट झाला होता. या स्फोटमध्ये आतापर्यंत आठ लोकांचा मृत्यू झाला आहे, तर पाच लोक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन फेजमध्ये बचाव कार्य करण्यात आले आहे. हायड्रोलिक क्रेन, जास्त क्षमतेच्या मशिनरी बोलवून बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. आजही त्या ठिकाणी अडीच टन आर डी एक्स त्या लॅब खाली दाबलेला असून त्यामुळे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तो आर डी एक्स सुरक्षितपणे बाहेर काढणार असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात लिंबाचे भाव हे गगनाला भिडले आहेत. बाजार समितीमध्ये लिंबाची आवक कमी होत असल्याने भाव वाढले आहेत. सध्या लिंबाच्या एका गुणीमागे तीनशे रुपये विक्री होते, पण या दरम्यान भाव वाढत असल्याने ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे व्यापारी चांगले संकटात सापडले आहेत. तर बाजारात परराज्यातून लिंबू येत असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम झाला असून त्यामुळे आवक कमी होत आहे. पुढील काही दिवस अशीच परिस्थिती असणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. जिल्हा शल्य चिकित्सक वर्षा लहांडे यांच्या मनमर्जी कारभार व कर्मचाऱ्यांना तुच्छ वागणूक देण्याच्या विरोधात अनेक संघटनांनी निवेदने दिली आहेत. आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, विश्व आदिवासी सेवा संघ, बिरसा आर्मी व विविध संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांच्या विरोधात धरणे आंदोलने करण्यात आली. अधिकारी व कर्मचारी यांना दबावात ठेवणे, आरेवारीची भाषा वापरणे, अभ्यागतांना मोबाईल कॅबिन बाहेर ठेवायला लावणे व वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मासिक खच्चीकरण करणे, तसेच वर्षा लहांडे यांच्यावर जिल्हा रुग्णालय नाशिक येथे असताना स्त्रीभ्रूण हत्यासारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. बॉलिवूड अभिनेता सैफ हल्ला प्रकरणातील आरोपीच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. आरोपीच्या पोलीस कोठडीत पाच दिवसांची वाढ करण्यात आली आहे व आरोपीला एकोणतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपीला एकोणीस जानेवारीला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली होती. चोवीस जानेवारीला आरोपीला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यानंतर त्याला आणखी पाच दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात काल दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला आणि आंदोलने केली आहेत. या मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यात आले. यामध्ये दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालयामध्ये विविध प्रशासकीय अधिकारी देण्याबाबत आणि दिव्यांगांच्या मानधनामध्ये सहा हजार रुपये प्रमाणे वाढ करावी अशी विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या जिल्हास्तराच्या पंधरा मागण्या आणि पाच राज्यस्तराच्या मागण्या होत्या आणि या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी दिव्यांग बांधवांनी दिला आहे. धुळे शहरातील शंभर फुटी रोड जामचा मुळा परिसरात असलेला सोमय्या हॉलच्या पाठीमागे सुरू झालेला बनावट देशी दारूचा कारखाना असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने सदर बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला असून तब्बल सात लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल धुळे पोलिसांनी हस्तगत केला आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या जामचा मुळा भागातील सोमय्या हॉलच्या पाठीमागे अवैधरित्या बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या ठिकाणी तयार होत असलेली देशी दारू जुगारासह अन्य ठिकाणी देखील विक्रीसाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने छापा टाकून कारवाई केली असून हा बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.